रस्त्याला आहे, पण ते पण पूर्ण गटारीचं पाणी समजा गोळा होत आहे आणि आमच्या गाय गटारीच्या समोरच गाई आहे, पण तिला काही सोय केलेली नाही आणि ते पाणी यायचं आहे आणि ते नदीचं बी पाणी येतं तर आम्हाला प्यायला जमलं जमत नाही आणि ते पाणी काय प्यायलं तर आजारीच पडताव, बारकी मोठी लेकरं समधी.
बार्शी तालुक्यातील उपळे दुमाला येथे गेल्या चार ते पाच दिवसापासून जो मुसळधार पाऊस पडतोय त्या पावसाने नागरिक अगदी हैराण झाले आहेत. इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये पाणी शिरल्याने गोरगरीब लोकांचे अतोनात हाल झाले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले असून हे पाणी गावच्या दक्षिण बाजूच्या शेतातील पाणी हे पूर्वीपासूनच बार्शी तुळजापूर रोडला येते. त्या पाण्याची सोय प्रशासनाने लवकरात लवकर करावी अशी मागणी त्या भागातील महिला वर्गाकडून होताना दिसते. तसेच गावचा पाणी पुरवठ्याची पाईपलाईनमध्येही दूषित पाणी गेल्यामुळे अस्वच्छ पाणी नळाला येत आहे असे येथील सामान्य नागरिकांकडून सांगितले जात आहे. ग्रामपंचायत व प्रशासनाने लवकरात लवकर यावरती उपाययोजना शोधावी व या पाण्यामुळे इंदिरानगर येथील घरातील लहान मुले ही आजारी पडत आहेत. घरात पाणी शिरल्याने आज चार दिवस झाले झोपण्यासाठीही अक्षरशः कोरडी जागा नाही. सदर विषय हा उपळे दुमाला येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय नवनाथ शेंडगे यांनी स्वखर्चाने रस्त्याच्या दोन्ही बाजूला जेसीबीच्या साहाय्याने पाण्याला वाट करून दिली आहे.
एक सुज्ञ नागरिक म्हणून मी असं सांगतो की पावसाळा चालू आहे, जवळजवळ एकवीस तारखेपासून पाऊस चालू आहे. तर त्या पावसामुळे त्या पावसामुळे जे पाणी आहे ते आमचं जे झोपडपट्टीचा भाग आहे त्या भागामध्ये जे काही पावसाचं पाणी असेल किंवा जे काही येणारं अतिरिक्त पाणी असेल, इकडच्या त्र्याऐंशी एकरामधून जे येणारं पाणी आहे ते झोपडपट्टीमध्ये उलटतं आणि ते प्रत्येकाच्या घरामध्ये जातं. तर प्रशासनाला माझी एकच विनंती आहे की हे गोरगरीब जनता आहे की ज्यांना घर नाही दार नाही आणि अशी लोकं या झोपडपट्टीमध्ये राहतात. झोपडपट्टी म्हणजे काही कुठलाही विषय नाही, तर शासन सांगतं की झोपडपट्टी पुनर्वसन करावं, परंतु मला असं वाटतं की प्रशासनाने याकडं लक्ष द्यावं. जे की आपल्या तालुक्याचे बी डी ओ साहेब असतील, आपले तहसीलदार साहेब असतील, त्यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन जे काही झोपडपट्टीमध्ये शिरणारं पाणी आहे त्या पाण्याचं व्यवस्थापन करावं. की ते म्हणतील की आता रस्ता चालू आहे आम्ही ते करू वगैरे, तर ते बिलकुल चुकीचं आहे. चालू लेवलला जसं की ग्रामपंचायतनंही कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही आहे आणि चालू प्रशासनानं जे बी डी ओ असतील, तहसीलदार असतील, त्यांनीही उपळ्याला भेट दिलेली नाही आहे. की मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस चाळीस पन्नास लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि त्या पाण्यामुळं त्या घरातील जे लहान लहान सहा महिन्याचे असतील, वर्षाचे असतील, ही जी लोकं आहेत त्यांच्या म्हणजे जीविताला धोका निर्माण झालेला आहे. तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आपल्या माध्यमामधून की बाबा हे सगळं ओके करावं. आणि जसं काही हे जे पाणी आहे पाहताय आपण, ते हा वैराग रस्ता आहे, हळदुगे मार्गे जाणारा वैराग लाडुळे मार्गे, आणि हे वरून येणारं त्र्याऐंशी एकराचं पाणी, ते सर्व पाणी झोपडपट्टीमध्ये घुसत असल्यामुळं त्या ठिकाणी सर्व सर्वसामान्य गरीब जनतेच्या, ज्यांना काय अजूनही घरकुल नाहीत, काही नाहीत आणि साधी पत्र्याची घरं आहेत, त्यांच्या घरामध्ये ते पाणी घुसून त्यांच्या मुलाबाळांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. तर प्रशासनाला माझी एक व्यवस्था आहे. आणि दुसरं की जी ग्रामपंचायतची जी पाणी पुरवठ्याची लाईन गेलेली आहे ती ही याच ह्याच्यामधून गेलेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ते ग्रामपंचायतने दुरुस्त करून घ्यावी आणि त्यांना जे दूषित पाणी मिळते ते त्या ठिकाणी त्यांना शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न करावा, अशी माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे. तरी हे जे लोक आहेत गोरगरीब, हे कुठेही न्याय मागू शकत नाही आहेत, पण ते कोणाला तरी येऊन सांगतात, पण त्याची कुणीतरी कथा ऐकली पाहिजे. म्हणून मी आज सहज या रोडनी चाललेलो होतो, मग त्यांचं मी व्यथा ऐकून घेतली आणि त्यांचं आज निवारण करण्याचा मी प्रयत्न केला. त्यामुळं धन्यवाद. माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील किंवा प्रशासन असेल, ग्रामविकास मंत्री असतील, त्यांनी या गोष्टीवरती लक्ष द्यावं. उपळे दुमाला बार्शी तुळजापूर रोडचं गाव आहे, खूप मोठं गाव आहे, तर त्यांनी त्याचं निराकरण करावं ही माझी कळकळीची नम्र विनंती आहे.
देवा विनंती आहे.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.